सातत्यानं मीडियामध्ये आमची बदनामी करण्याचं त्यांचं म्हणणं आहे की मला जमा केले मला राजीनामा पाहिजे तू राजीनामा मागणार कोण संबंध काय तुझा येतो खोट्याने राजीनामा मागायचे असं असेल तर या मंत्रिमंडळामध्ये एक मंत्रिमंडळ मंत्त लगाणार नाही बाप दाखव आणि साधकांना मी आज पुन्हा एकदा आपल्याला मुद्दाम सांगतोय बघा कॉपी आहे त्याच्यामध्ये शेवस शेट्टीचं नाव आहे शेवत शेट्टीचं नाव आहे यामध्ये कॉलम सहा मध्ये असं म्हटलं आहे या धंदा चालवण्यासाठी कबूल करत आहे की चालवणार कबूल करत आहे की कोणताही बेकादी धंदा मी सदर जागेत चालवणार नाही तर सांगून दिले आणि

मालक यांना हमी देत आहे की सर्व कृत्य कोणतीही जी केलेली असतील फौजदार किंवा दिवाणी कायदेशीर कारवाई दंड आणि इतर दावे धंदा चालवताना जर कोणतेही केले गेलं कोणत्याही अधिकाऱ्याकडून तर त्याला धंदा चालवणारे हे जबाबदार असतील धंदा चालवणारे हे जबाबदार असतील असतील जबाबदार असतील आणि ग्राहक यांना कोणतेही मालक यांना कोणतीही जबाबदारी देणार नाही किंवा कोणतेही मालकाची जबाबदारी घाला नाही याला पूर्णपणे जबाबदार धंदा चालवणार असेल तर तुझी सात मध्ये स्पष्ट म्हटलं आणि असं असताना ज्या वेळेला पोलिसांनी कारवाई केली हो। आणि स्पष्ट झालं कि त्यामध्ये अकिष्टा फक्त नसून अन्य काही गोष्टी तिथे आढळल्या त्यावेळेला आम्ही तात्काळ त्याला त्या हॉटेल मधून बाहेर काढला त्याला टर्मिनेट नोटीस दिली दोन्ही लायसन्स त्याच वेळेला जमा ते नू, केले तेव्हा सहाला लायसन्स जमा केले अठरा ताकेला काढलं त्याच्या आधीच तेव्या ते ताकीला हे दोन्ही लायसन्स आम्ही जमा केले हा तसा भाव कोण जातोय जसं का मी मंडळामध्ये विषय काढला म्हणून लायसन्स घेणे जमा केले नाही नाही आम्ही नीतिमत्ता म्हणून मी पण चेअरमेन केली हे दोन्ही लायसन्स पोलिसांकडे जमा केले आणि हॉटेल बंद देखील तात्काळ केलं दोन महिने आधीच दोन महिने आधीच हॉटेल बंद होऊन टाकलं आणि दीड महिन्यानंतर या महाशयाने विधानसभेत काढलं आणि म्हणून या हॉटेलचा आणि गैरमंत्री योगेश कदम यांचा दुरा संबंध नाही एखादी व्यक्ती महिला का धंदा करू शकत नाही का व्यवसाय करू शकत नाही का आणि ज्यांनी चालू व्यक्ती आहे बघा यामध्ये ऑफ स्किन डान्स इन हॉटेल दोन हजार सोळा चे मध्ये कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटले आहे कलम आठ मध्ये स्पष्ट म्हटलं आहे नियम सोळा मध्ये की जो जी व्यक्ती दो इसम सलग हॉटेल चालूच असेल पूर्णपणे जबाबदारी त्याची असेल असं नियम आठ मध्ये स्पष्ट म्हटलं नाही आणि हे आहे हे दारू साहेब सांगतायत ते मुंबई सांगतायत माझे करतायत आपल्या सगळ्यांची आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की पुन्हा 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 ते विषय येत आहे लायसन्स जमा केले के लायसन्स जमा केले आम्ही जमा केलेले पहिल्या पथका मी सांगितलं पहिल्याच मध्ये सांगितलं मला पुन्हा पुन्हा मुंबईत नाही जो नियम बाहेरपणे पण आहे विधिमंडळामध्ये हा विषय काढतो नियमाच्या बाहेर जाऊन काढतो एखाद्या सदस्याला नोटीस पस्तीस नोटीस न देता हा विषय काढतो आम्ही आता विधानसभा अध्यक्षाला पत्र दिलंय के के तो तो गया गया। ते नियम बाह्यपणे त्यांनी विधी मंडळामध्ये केलेले आरोप हे पटलावर तात्काळ काढून टाकावे त्यांनी पस्तीस नोटीस दिली नव्हती आणि ज्याच्यावरती आपण आरोप करतो तो जर सदस्य सभागत नसेल तर त्याच्यावरती आरोप करता येत नाही आणि मग बेकायदेशीरपणे ज्या अर्धोर पक्षांचे आरोप केले ते सभागाच्या पटलातून तात्काळ काढून टाकावं म्हणून आम्ही सन्माननीय अध्यक्ष सभापतींना अर्ज दिलेला आहे पत्र दिलेलं आहे अजून अध्यक्ष मावसाहेब मुंबईला आले नाही त्यानंतर दिला नाही जर कालायकपणा केला असेल अनाधिकृत काम केलं असेल तर त्याच्यावर तात्काळ आम्ही कारवाई के केली लायसन बंद करून टाकले त्याला बाहेर काढून टाकला आणि या मंत्र्यांचा त्याशी या घोटेशी काढण्याचाही संबंध येत नाही राजीनाम्याचा संबंध येत नाही मंत्रीपद असून मिळतात का, का। तुमच्या नशिबात नाही पण इतक्या संघर्षाने त्यांनी आमदारकी पुन्हा प्रयत्न केले योगेश कदमांना पाडण्यासाठी उद्धव ठाकरे आणि अनिल परब यांनी जंग, जंग